जिल्हा परिषद मराठी शाळा नांदगाव नंबर एक चा पंचाहत्तरावा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न झाला. सोमवारी तेरा मे रोजी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमाचे औचित्य साधून सकाळी शिक्षणाचे महत्त्व संदेश देणारी वृक्षदिंडी नांदगाव बस स्टॉप पासून गावामध्ये काढण्यात आली. सत्यनारायण महापूजा, मान्यवरांचे स्वागत, देणगीदारांचे स्वागत, माजी विद्यार्थी यांचा सन्मान चिन्ह देऊन गौरव हे सर्व कार्यक्रम यावेळेस उत्साहात पार पडले. या कार्यक्रमानिमित्त प्रशालेसाठी फिल्टर, लेझिम, ढोलताशा, लोखंडी कपाटे, संगणक, प्रिंटर, पाण्याची साठवण करण्याची टाकी, कूलर, पंखे, विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य अशा विविध प्रकारच्या भेटवस्तू शाळेला देण्यात आल्या. मागील आठवणींना उजाळा देण्यासाठी अमृतरत्न या नावाने स्मरणिका प्रसिद्ध करण्यात आली. सदर स्मरणिकेपासून माजी विद्यार्थी यांनी आपल्या मनोगतातून तसेच आताची गरज याबद्दल अधिक माहिती दिली. सदर कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान अनंत दळवी यांनी भूषवले. तर कार्यक्रमाप्रसंगी नांदगावचे सरपंच राजेश पालकर, खेड पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी शिगवण, कर्जी गटाचे शिक्षण विस्तार अधिकारी सुर्वे, कोरेगाव केंद्राचे केंद्रप्रमुख आकडमल, गावचे अध्यक्ष सुधीर चव्हाण, सेक्रेटरी धोंडू दळवी, पोलीस पाटील अरविंद तांबट, मनीषा दळवी, मुंबई मंडळाचे आणि या कार्यक्रमाचे सर्वेसर्वा विजय तांबट, रमेश दिवाळे, माजी पोलीस पाटील सखाराम तांबिटकर आणि ग्रामस्थ मुंबई, पुणे, गोवा, सुरत अशा ठिकाणाहून पदाधिकारी आणि मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिक्षिका दर्शना निवाळकर आणि अमर दळवी यांनी केलं. आभार प्रदर्शन प्रशांत दळवी यांनी करून कार्यक्रमाची सांगता केली.